हॅलो फ्रेंड्स, आपल्या ज्या अपकमिंग एक्झाम आहेत D M R, Kalyan Dombivli महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका यामध्ये आपण फार्मासिस्ट किंवा औषध निर्माण अधिकारी याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील झालेल्या प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला औषध निर्माण अधिकारी अहिल्यानगर दोन हजार पंधराचा जो पेपर झाला आहे त्यावर आधारित प्रश्न आणि उत्तरे जाणून घेऊयात, जेणेकरून तुमची अपकमिंग एक्झामसाठी रूपरेखा तयार करण्यासाठी हेल्प होईल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, a natural product derivative developed as an anti malarial agent is. मी काय करणार आहे, प्रश्न आणि उत्तर तुम्हाला लगेचच सांगेल. तुम्ही व्हिडिओला पॉज करायचा आणि ऑप्शन स्वतः रीड करायचे आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर लक्षात घ्या, a natural product derivative developed as anti malarial agent is option A artemether. यानंतर पुढील प्रश्न, which of the following is a microsomal enzyme inducer. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ग्लुथेथामाइड. यानंतर पुढील प्रश्न, spironolactone is a competitive antagonist of. Right answer आहे अल्डोस्टेरोन, ऑप्शन ए. यानंतर पुढील प्रश्न, the xenobiotic that does not cause nephrotoxicity is. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आयसोनियाझिड. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, intake of which of the following shall be avoided by a patient taking an oral anticoagulant. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन डी टोकोफेरोल. पुढील प्रश्न, one of the following drug is an alkylating agent, identify. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, the initial distribution of drug into the tissue is determined chiefly by. तर कशावरून डिटरमाइन केला जातो? योग्य उत्तर आहे rate of blood flow to the tissue. यानंतर पुढील प्रश्न, plasmodial resistance of chloroquine is due to. तर कशामुळे? राईट आन्सर आहे option D decreased carrier mediated drug transport. यानंतर पुढील प्रश्न बघत आहोत, cancer chemotherapy can be curative in all of the following disseminated neoplasm ex except. योग्य उत्तर असेल ऑप्शन सी कोलोनिक कॅन्सर. पुढील प्रश्न, macrolide antibiotics exert their action by. योग्य उत्तर आहे option C terminating protein synthesis prematurely. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण फार्मासिस्ट औषध निर्माता याकरिता जर प्रश्नसंच सर्च करत असाल तर आपल्याकडे तीन हजार प्लस प्रश्न आहेत. सोबत तुम्हाला पंधरा सराव प्रश्नपत्रिका, मागील प्रश्नपत्रिका भेटत आहेत. सोबत ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला चाळीस सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि दोन मॉक टेस्ट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. मॉक टेस्टमध्ये शंभर प्रश्न असतील, चाळीस टेक्निकलचे आणि साठ नॉन टेक्निकलचे. जर आपल्याला परचेस करायचं असेल तर DnyanVandana Educator application download करा आणि त्यानंतर त्यामध्ये स्टोअर टॅबमध्ये जाऊन हा कोर्स परचेस करू शकता. Application download करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. जर आपल्याला व्हॉट्सॲपला पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सॲप करून द्यायचं आहे. जर कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार प्लस प्रश्न भेटतील, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आणि पाच फुल लेंथ मॉक टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, संगणक, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास, तिघांवर मिळून चौदाशे प्लस प्रश्न, चाळीस प्लस ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. सध्या ऑफर चालू आहे. Application download करा, कुपन कोड यूज करा, तुम्हाला या ठिकाणी अजून पन्नास ते शंभर रुपयांचा डिस्काउंट भेटून जाईल. Application download करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Application download करणे किंवा कोर्स ख-, खरेदी करणे यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करून द्या. यानंतर पुढील प्रश्न आहे, Parkinsonism is a common neurological movement disorder. Both L dopa and carbidopa are used. Carbidopa is used because. Video pause करायचा, ऑप्शन रीड करायचे आणि उत्तर खाली कमेंट करायचं आहे. योग्य उत्तर आहे it inhibit aromatic amino acid decarboxylase. यानंतर पुढील प्रश्न, नेम the metabolite, तर तो आहे ऑप्शन सी. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, the thrombolytic agent used is. Right answer आहे अँटीस्ट्रेप्टिलिस. पुढील प्रश्न, H I V infection can be clinically controlled with. Right answer आहे ऑप्शन सी. पुढील प्रश्न, phenylketonuria is an example of inborn error of metabolism. This dash refers to. Right answer आहे इनहेरिटेड लॅक ऑफ एन्झाईम. पुढील प्रश्न, scratching is itching because. Right answer आहे option D, it stimulate certain nerve which direct the brain to increase the production of antihistaminic chemical. यानंतर पुढील प्रश्न, the gland which in relation to the body size is largest at birth and then gradually shrinks after puberty. तर ती कोणती ग्लँड आहे? तर ती आहे थायमस ग्लँड. पुढील प्रश्न, the hormone responsible for secretion of milk in mother is. Right answer आहे प्रोलॅक्टिन. पुढील प्रश्न, the first tranquilizer of phenothiazine group of compound. Right answer आहे ऑप्शन डी क्लोरोप्रोमॅझिन. पुढील प्रश्न, what is the main function of insulin in human body? तर इन्सुलिनचं मेन फंक्शन काय आहे ह्युमन बॉडीमध्ये? तर to control the level of sugar in the body. पुढील प्रश्न, which of the following when takes by pregnant woman is found to be cause deformed children?
तर राईट आन्सर आहे थॅलेडोमाइड. पुढील प्रश्न, The Wurster process can be used to. Right answer आहे कोट टॅबलेट. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो लगेचच करून द्या. पुढील प्रश्न आहे, Colloid particles have dash type of rheology. Right answer आहे नॉन न्यूटोनियन फ्लो. यानंतर पुढील प्रश्न, Kelvin equation is related to the. तर Kelvin equation is related to the pore size analysis म्हणजेच ऑप्शन बी. पुढील प्रश्न, Solid fat index can be determined characterized using following. Right answer आहे ऑप्शन बी डायलॅटोमीटर. पुढील प्रश्न, Rauwolfia and Glycyrrhiza can be size reduce by. Right answer आहे कटर मिल. पुढील प्रश्न, Which of the following dosage form is suitable for moisture sensitive drug? Right answer आहे ऑप्शन बी कॅप्सूल. पुढील प्रश्न, Efficiency of filter used for sterilization is determined by its. Right answer आहे पोरोसिटी. पुढील प्रश्न, Milk of magnesia is a preparation containing between seven to eight point five percent of. काय आहे? Magnesium hydroxide. पुढील प्रश्न, Light liquid paraffin I P and liquid paraffin I P is differentiated by their. Right answer आहे बी कायनेटिक विस्कॉसिटी. पुढील प्रश्न, Roller compactor is used in larger scale for dash granulation. योग्य उत्तर आहे ड्राय ग्रॅन्युलेशन. पुढील प्रश्न, Osmotic pellet are extensively used as. योग्य उत्तर आहे कंट्रोल्ड रिलीज. यानंतर पुढील प्रश्न, Disposable syringe are made of. तर disposable syringe are made of transparent polystyrene. यानंतर पुढील प्रश्न, The dip tube is an aerosol container is made from one of the following, choose the correct one. तर याचं योग्य उत्तर आहे पी ई जी. पुढील प्रश्न, The shell of soft gelatin capsule may be made elastic or plastic like by the addition of. याचं योग्य उत्तर आहे सॉर्बिटॉल. पुढील प्रश्न, केमिकली हिरोईन is. तर हिरोईन काय आहे? तर ते आहे थ्री सिक्स डायमिथिल मॉर्फिन. पुढील प्रश्न, The most common causative agent of bacterial pneumonia is. Right answer आहे ऑप्शन सी स्ट्रेप्टोकॉकस न्यूमोनिया. पुढील प्रश्न, Which of the following is lipolytic enzyme? Right answer आहे कोलेस्ट्रॉल इस्टर हायड्रोलेज. पुढील प्रश्न, Conjunctival xerosis occur due to deficiency of the following vitamin. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हिटॅमिन ए. पुढील प्रश्न, Creatinine clearance is used as. The creatinine clearance is used as option A glomerular filtration rate.
आणि विद्यार्थी मित्रांनो, फार्मासिस्ट पाठीमागील प्रश्नपत्रिका ही जी आपण प्लेलिस्ट केली आहे त्यामध्ये जाऊन आपण जेवढ्याही प्रश्नपत्रिका घेतल्या आहेत त्या तुम्ही बघू शकता. तर फार्मासिस्टचं जे आपण मटेरियल तयार केलं आहे तीन हजार प्रश्न, पाठीमागील पंधरा प्रश्नपत्रिका, सोबत चाळीस सब्जेक्टिव्ह टेस्ट, दोन मॉक टेस्ट. हवे असेल तर लगेचच Application download करून परचेस करा. आणि नॉन टेक्निकलचा हे जे कंप्लीट मटेरियल आहे ते जर तुम्ही घेतलं तर येणाऱ्या अपकमिंग सर्व एक्झामसाठी हे मटेरियल तुम्ही यूज करू शकता. महत्त्वाचं काय की प्रश्न भेटत आहेत, सोबत ऑनलाईन टेस्ट देखील भेटत आहेत. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय असतो की त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट असतात, टायमर असतात. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक बघायला भेटतो. म्हणजे स्वतःची उजळणी करायची असेल, स्वतःचा अभ्यास किती झाला आहे हे जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी देऊ शकता. तर कंटेंट आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.